पिंपरी चिंचवड शहरातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशन हद्दीत दुचाकी वाहनाच्या साहाय्याने महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी चोरी करणाऱ्या टोळीतील एका अट्टल चोराला आणि त्याच्याकडून चोरीचे दागिने विकत घेणाऱ्या सोनाराला पिंपरी चिंचवड शहरातील निगडी पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. उमेश सुरेश पेहरकर असं सोनसाखळी चोरी करणाऱ्या अट्टल चोराचं नाव आहे, तर बाळासाहेब भागवत उदावनंत असं चोरीचे दागिने विकत घेणाऱ्या सोनाराचं नाव आहे. या दोन्ही आरोपींकडून पोलिसांनी सोनसाखळी चोरीचे एकूण 6 गुन्हे उघडकीस आणले असून जवळपास 13,57,200 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. तर सोनसाखळी चोरणारे अनुप उर्फ चिंग्या गोंडाजी चव्हाण, सोमनाथ मधुकर चौबे आणि अक्षय हिरानंद त्रिभुवन हे आरोपी अद्याप फरार असून ह्या फरार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.